नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत सगळेजण एकमेकांचं कौतुक करत असतात. छान डान्स केला आहे म्हणून आजोबा आज आजीचं कौतुक करत असतात. आम्ही तरुणपणी दोघंजण एकमेकांसोबत खूप नाचायचो हो, तुझ्या आजीला खूप छान नाचता येतं. सौमित्रा सुमित्रा म्हणते प्लीज असं काही सांगू नका नातीला, नात सगळ्यांना जाऊन सांगेल नाही तर. मग त्यांचं हसून बोलून झाल्यानंतर सुमित्रा म्हणते तुम्ही सारंगला स्टेजवरून पडताना जसं सांभाळलं तसं आयुष्यभर त्याची काळजी घ्या, त्याला सांभाळा, बहीण भाऊ तुम्ही सगळेजण एकसोबत राहा. जानकी म्हणते आईंना सौमित्र भाऊजी गेल्यापासून खूप दुःख झालेलं आहे पण कोणाला सांगताही येत नाही. इकडे ऐश्वर्याने छान ड्रेस शिवून आणलेला असतो नवरदेव सौमित्रासाठी, त्याला तो घालायला सांगत असते. तो तिला म्हणत असतो प्लीज मा माझी परिस्थिती समजून घे, मी तुझ्यासमोर हात जोडतो, प्लीज मला तुझ्याशी लग्न करायचं नाही, जाहीर माफीही मागतो हवं तर. तेव्हा ती अवंतिकाची आठवण करून देते, गन पॉईंटवर आहे ती, लक्षात आहे ना. मग तो ड्रेस घालून तयार होऊन तिला दाखवतो. ती म्हणते खूप सुंदर दिसतोय, आता तुला मी काय सांगते तेच करायचं आहे आहे आपण. हे बघ लग्नामध्ये सगळेजण उभे असतील, लाईट जातील, लाईट गेल्यानंतर नवरदेवाची जागा एक्सचेंज होईल, त्याच्या जागेवरती सारंगच्या जागेवरती तू उभा राहायचंस, मग सगळ्यांना धक्का बसेल, हा कुठून आला, सगळेजण आश्चर्यचकित होतील, मग आपल्या दोघांचं लग्न होईल. अवंतिकाचा जीव वाचवायचा असेल तर तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. तो तिच्यासमोर खूप गयावया करतो पण ती काही ऐकत नाही. माझ्याशी लग्न करायला करावंच लागेल, मला झालेला अपमान सहन होत नाही, मला जे पाहिजे असतं ते मिळवतेच मी, अशी बोलते. इकडे लग्नाची सगळ्यांची दुसऱ्या दिवशी लगबग सुरू होते. आवरावरी झाली की नाही म्हणून सगळेजण एक बघ चेक करत असतात. इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो दोन मिनटं माझ्यासोबत ये. तेव्हा तिला रूममध्ये घेऊन जातो आणि म्हणतो रोज तू गजरा माळतेस, आज कसं काय विसरली? तेव्हा ती म्हणते लग्नाच्या धावपळीत विसरले. मग तो त्याच्या खिशातला गजरा काढतो, तिला देतो, मग ती माळत असते तिला. मग तो म्हणतो गजरा मी आणलाय तर तू का माळायचा, दे माझ्याकडे. मग तो स्वतःच्या हाताने तिचा गजरा माळतोस आणि तिचं कौतुकही करतो की आज तू खूप सुंदर दिसत आहेस. मग दोघंजणं बाहेर जातात. बाहेर आल्यानंतर रुखवात जानकी बघत असते, किती सुंदर रुखवात आहे म्हणून कौतुकही करत असते. तितक्यात ऐश्वर्याची आई तिथे तिला म्हणते खरंच काकू खूप छान रुखवात केला आहे हं तुम्ही. मग ती जरा भावूक होते, ती सांगते माझी मुलगी खरं तर लाडात वाढलेली, तिला कोणी भाव भावंड नाही, त्यामुळे तिला बोलण्याचं भान राहत नाही, पण तू तिला सांभाळून घेशील ना, तिची काळजी घेशील ना, म्हणून तिच्याकडनं वचन घेते. माझ्या मुलीला मी तुझ्या भरोशावर पाठवत आहे, तुम्ही सगळेजण खूप चांगले आहेत, तिला सांभाळून घ्याल, मला विश्वास आहे, असंही ती बोलते. तितक्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा ही रुखवादाचं खूप सारं कौतुक करते आणि जानकीला म्हणते चल आपल्याला उशीर होत आहे, पूजेची तयारी बघायची आहे. मग ऐश्वर्याला घेऊन या असं सांगून जानकी आणि सुमित्रा निघून जातात. इकडे सारंगचीही तीच तगमग चालू आहे, त्यालाही खूप भीती वाटत आहे. जी मुलगी माझ्याशी धड नीट बोलतही नाही तिच्याशी माझं लग्न होणार, कसं माझा संसार होणार, म्हणून त्याला आता काळजी वाटत असते.
आणि विचारात पडलेला असतो. तितक्यात तिथे ऋषिकेश आणि विक्रांत येतात, त्याची समजूत घालतात. लग्नाला घाबरायचं नसतं रे एवढं काही नाही, फक्त पूजा करायची, गळ्यात माळ घालायची, एवढं सोपं असतं, तू घाबरू नको असं म्हणत ऋषिकेश आणि विक्रांत त्याला वेगवेगळ्या टिप्स देतात आणि मग त्याला हॉलमध्ये घेऊन जातात. इकडे ऐश्वर्याला तिची आई बोलवायला येते आणि म्हणते, अगं गौरी हार पुजल्यावरती उठायचं नसतं जागेवरनं. ऐश्वर्या म्हणते, हा माझा आवरला आहे, आता मी निघणारच आहे. तेव्हा तिची आई जरा भावूक होते, तू लग्न करून निघून जाशील, मला विसर विसरणार नाहीस ना. ती म्हणते, अगं काय बोलतेस तू, इथे जवळच तर चालली, जेव्हा जेव्हा हवं तेव्हा मी तुला भेटायला येऊ शकते ना. तिची आई रडू लागते, मग तिला ती बसवते आणि म्हणते, अगं तू जरा शांत हो, चला आता आपल्याला लग्नाला जायचं. तेव्हा ती म्हणते, मुलीचं लग्न आईने पाहायचं नसतं म्हणून मी इथे थांबते, तुम्ही जा. मग म्हणते, बरं झालं तू नाही आहे, मी जे सरप्राईज देणार आहे ते पाहून तुला खूप धक्का बसला असता, ते तुला सहन झालं नसतं. तिची आई म्हणते, म्हणजे काय? तेव्हा ती म्हणते, काही नाही गं. मग तिची आई तिची डो तोंडावर हात फिरवते, कौतुक करते आणि सासरी गेल्यावर नीट राहा असे काहीतरी कानमंत्रही देते. तिची म मनधरणी तिची मुलगी करते आणि तिथून निघून जाते. आता जे काही होणार लग्नामध्ये ते पाहणं खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. त्याच्यासाठी माझ्या लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.